राज्य शासनाच्या वतीनं fuleshahuambedkar योजनेच्या अंतर्गत निवासी आश्रमशाळांच्या मंजुऱ्या देण्यात आलेल्या आहेत. गेल्या 30 वर्षापासून या शाळा कार्यरत आहेत. 30 वर्षापासून हजारो शिक्षक महाराष्ट्रामध्ये या शाळावर कार्यरत आहेत. शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना कुठल्याही प्रकारचं मानधन, कुठल्याही प्रकारचं वेतन दिलं जात नाही. हाल हाल या कर्मचाऱ्यांचे होत आहेत. विना अनुदान तत्वावर किती दिवस करणार? काही शिक्षक रिटायर झाले, काही जणांचे मृत्यू झाले, तर काल नागरगोजे सरांसारख्या एका संवेदनशील शिक्षकाने या सर्व परिस्थितीला कंटाळून आत्महत्याही केलेली आहे. आणि वेतन श्रेणीचा निर्णय न होत असल्यानं सर्व कर्मचारी हे अतिशय हालाखीच्या परिस्थितीमध्ये आपलं जीवन जगताना दिसत आहे. गेल्या 30 वर्षापासून या निवासी आश्रमशाळांचे जे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी आहेत अतिशय हालाखीच्या परिस्थितीमध्ये नोकऱ्या करताना दिसत आहेत. कसल्याही प्रकारचं मानधन नाही, वेतन नाही, उदरनिर्वाहाचं साधन नाही. पूर्ण वेळ शाळेवर जायचा आणि नंतर घर खर्च कसा भागवायचा असा एक प्रश्न या सर्वच कर्मचाऱ्यांच्या कुटुंबावरती आहे. सामाजिक न्याय विभागाच्या वतीनं या शाळा येतात, मात्र कुठल्याही सामाजिक न्याय मंत्र्यानं याबाबतचा निर्णय अद्याप घेतलेला नाही. 2019 मध्ये देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री असताना 8 मार्च 2019 ला पहिला GR निघाला होता. त्या GR मध्ये या आश्रमशाळांना 20% अनुदान द्यावं अशा प्रकारचं निर्देशित केलं होतं, मात्र त्याची कुठलीही अंमलबजावणी अद्यापपर्यंत झाली नाही. अनेक तपासण्या झाल्या, नवनवीन तपासण्या झाल्या. दररोज हे शिक्षक कर्मचारी विविध प्रकारच्या आपल्या कार्यामध्ये गुंतलेले असतात, त्यामुळे त्यांना कुटुंबाकडे लक्ष द्यायलाही वेळ मिळत नाही आणि घर खर्च कसा भागवावा, उदरनिर्वाह कसा चालवावा हा खरं तर या सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या पुढचा यक्ष प्रश्न आहे. अतिशय हालाकीची परिस्थिती आहे. राज्य शासनानं, सामाजिक न्याय विभागानं, सामाजिक न्याय मंत्री आदरणीय संजयजी शिरसाट साहेबांनी याकडे गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे आणि या निवासी आश्रमशाळांचा प्रश्न तातडीने सोडवून तात्काळ वेतन श्रेणी लागू केली पाहिजे, अशी या सर्व aashramshala शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची आवर्जून आग्रही अशी मागणी आहे.